कशा आहात सगळेजण? चला चला, मला पाच मिनटं लेट झाले ना मला. अकरा वाजून पाच मिनिट झालेत. सो या पाच मिनिट आपण वाट बघूया कोण येणारे आहे. इथेच ठेवते मोबाईल. ठीक आहे, पाच मिनिट वाट बघू आपण. आजचा टास्क काय? आज जागतिक पालक दिन आहे. सो समस्त पालकांना जागतिक पालक दिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा, लक्ष लक्ष शुभेच्छा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे आमचे बालचमू आहेत त्यांच्यासाठी एक स्पेशल एक गोष्ट आहे. एक मिनिट हा, दहा मिनिटात तुला फोन देते. माझं ऑनलाईन लाईव्ह चाललंय, लाईव्हमध्ये आता जॉईन होत आहेत. दहाच मिनिट देते खाली आणून. दादाचा आपल्या डिस्प्लेचा प्रॉब्लेम झाला, सो त्याला हा फोन लागणार आहे, त्यामुळे आज पटपट करून घेणार आहोत आपण. तर आज पालक दिन, तर पालक दिनाबद्दल आपण पालकांसाठी मार्गदर्शनपर चालू केलं आहे. आता ते ऑफिशियल चालू करायचं आहे, तर त्यासाठीही आपले प्रोसेस चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे एफ बी पेज आहे माझं, at the rate Shubhada fan followers triple nine, ज्याला जास्तीत जास्त फॉलो करा. तिथे तुम्हाला जे माझे ग्रुप जॉईन केलेले असतील तर त्यांना आपण काय देणार आहोत, बऱ्याचशाच फॅसिलिटीज देणार आहोत. म्हणजे एक चार पैसे तुमचे वाचतील, मला कस्टमर मिळेल आणि चार पैसे वाचतील. नाहीतरी आपण पैसे कमवण्यासाठी सोशल जास्त असं यूज करतच नाही आहोत. सो तुम्हाला त्यातून पण काही हेल्पलाईन मिळून जाईल. सो पासपोर्टसाठी आत्ता आपण चालू केलं आहे की छत्तीस पानाचा पासपोर्ट, थर्टी सिक्स पेजेसचा पासपोर्ट आपण फक्त दोन हजारामध्ये प्रोव्हाइड करतो आहे. तर त्याच्यामध्ये तुमचा पासपोर्टसाठी अप्लाय करून दिला जाईल आणि तुमची अपॉइंटमेंट बुक केली जाईल. तर बाकी गोष्टींसाठी डबल नाय नव्याण्णव सत्तर सत्तावीस सत्याऐंशी एकाहत्तर, double nine seven zero two seven eight seven seven one, नव्याण्णव सत्तर सत्तावीस सत्याऐंशी एकाहत्तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. याच्यावर फक्त व्हॉट्सअप करू शकाल, कॉल वगैरे उचलायला मला वेळ नाही मिळणार. सो याच्यावर तुम्ही तो कोणाला पासपोर्ट काढायचा असेल तर त्यासाठी अट एकच आहे की आपला एफ बी ला तर तुम्ही पेजला फॉलो कराल, बट दुसरी गोष्ट अशी की आयुष्य सुंदर आहे. सध्या त्याला ही मी ठेवली आहे पोस्ट की आयुष्य सुंदर आहे ह्या ग्रुपला, फेसबुकवरच माझा ग्रुप आहे एक, आयुष्य सुंदर आहे. तर त्याला जे जॉईन झालेत तर त्यांनी तो जॉईन झालेला स्क्रीनशॉट पाठवायचा मला व्हॉट्सअपला, आणि मग त्यांना ती ऑफर मिळून जाईल. म्हणजे माझ्याकडे काय राहील, जरी जॉईन असले आहेत की नाही ते कन्फर्म सगळं होऊन जाईल. आणि आता आपल्याला खूप काही वाढवायचं आहे याच्यामध्ये, तर प्रत्येक ग्रुपला जॉईन व्हायचा प्रयत्न करा. सध्या आयुष्य सुंदर आहे याच्यावर स्कीम चालवली आपण, एक महिन्यासाठी हे राहील की दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला पासपोर्ट तुमचा मिळून जाईल थर्टी सिक्स पेजेसचा. आणि बाकी सगळं मग तुम्हाला डिटेल्स सगळ्या त्या व्हॉट्सअपलाच मिळतील. व्हॉट्सअपला तुम्ही ते मला स्क्रीनशॉट पाठवायचा ग्रुप जॉईन केला की. तर एक महिना ही ऑफर आहे. बाकीचे पण आपले ग्रुप आहेत, शुभदीप क्लासेस आहे, तो स्टुडंटसाठी जास्त करून राहील किंवा पालक, हा स्टुडंटसाठीच तो राहील जास्त करून. अभ्यासाच्या गोष्टी जर असतील त्या एक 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 आता स्टेप अप स्टेप अप करते मी. जसं जसं ग्रुप चालू करून झाले दोन वर्ष तीन वर्ष, हे सगळं पूर्वनियोजित आहे. म्हणजे हे मी ठरवलेलं नाही असं मला जाणवायला लागले आता. हे पूर्वनियोजित कुणी करून ठेवले देवाने, ज्याला मी देव म्हणते, त्याला ज्या मी देवाला मानते त्यांनी हे करून ठेवलेलं आहे. I don't know. So अशा गोष्टी सगळ्या आहेत. तर हळूहळू एक एक स्टेप अप होईल. आणि आपल्या पिल्लांसाठी तर हा जो दर रविवारी अकरा वाजताचा जो माझा कन्सर्ट आहे तर तो तर कायमस्वरूपी राहणार आहे. जोपर्यंत हे बोलता येते मला तोपर्यंत हे चालूच राहील. पण लाईव्हचंच चाललं आहे सध्या. पुढं जाऊन हे मोठ्या ह्याच्यामध्ये पण कार्यक्रमामध्ये पण रूपांतर होऊ शकेल. पण दर रविवारी अकरा वाजता हे ठरलेलं राहील. पाच दहा मिनिट इकडे तिकडे होतील, but this is the must. So नक्की या, व्हिजिट करत राहा, काही ना काहीतरी तुम्हाला मिळतच राहील. तर छोट्या मुलांसाठीची आज गोष्ट आहे. तर त्याच्या आधी टास्क एक आहे की आज जागतिक पालक दिन असल्यामुळं तुम्ही पालक म्हणजे काय तर आपले आई वडील, बरोबर. आपण पत्र लिहिताना आपण जेव्हा आईवडिलांना पत्र लिहायचं असतं, आता कोण पत्र लिहितच नाही, तर त्यात काय लिहायचं म्हणजे काय लिहायचं असतं, तीर्थरूप. तीर्थरूप म्हणजे साक्षात तीर्थरूप. तीर्थ, कोणत्याही तीर्थाला जायची गरज नाही असं ते तीर्थ आपले आईवडील, तर त्यांना तीर्थरूप म्हटलं जातं. आणि जेव्हा ऑफिशियल किंवा प्रोफेशनल पत्र लिहायचं असतं तेव्हा तीर्थस्वरूप म्हणजे आई वडील सोडून इतरांना, काका मावशी कोणी असेल तुमचं तर तर त्यांना लिहिताना तीर्थस्वरूप म्हणजे वडिलां आई वडिलांसारखे असं. मराठी फार सुंदर भाषा आहे. आणि मी नेहमीच म्हणते तसं की तुम्ही मराठीलाच प्रेफर करा. आता सम मराठी भाषिक असल्यामुळं किंवा मी महाराष्ट्रीयन असल्यामुळं मी मराठीलाच प्रेफर करेन. पण कोणत्याही लँग्वेज शिकताना जेव्हा मी सोहमला माझ्या माझ्या स्वतःच्या मुलाला ॲडमिशन घ्यायचा प्रसंग आला तेव्हा मी ब म्हणजे मला मी इंग्लिश मिडियममध्ये तेव्हा शिकवायला होते, तिथे फ्री मिळत होतं ॲडमिशन. बट मी <coughs> विचार केला, तो लहान असल्यापासून अडीच वर्षाचा होईपर्यंत मी तोच विचार केला. त्याला इंग्लिशही शिकवत होते आणि मराठी.
त्याला अ आई पण शिकवून ठेवली होती आणि ए बी सी डी ते तर आपण जनरली सगळ्या साई शिकवून ठेवतो. बट प्रत्यक्ष डिसिजन घेताना मी बऱ्याच जणांचा सल्ला घेतला. त्यात माझा आणि दादाचं पटलं, दादाचं आणि मला अजिंक्यचं पटलं. अजिंक्य म्हणाला आहे बघ, तू त्याला सैनिकला जर घातलंस, म्हणजे सैनिक स्कूल आहे ना सातारामध्ये, त्याला घातलंस तर तो लहानपणापासूनच तुझ्यापासून लांब जाईल. सो मग ह्या आठवणी, अटॅचमेंट जी राहते, आठवणी जे जवळ राहून राहणारे, बारावीनंतर तो असाही बाहेरच जाणार आहे जगाच्या जगात, तर तसं तुला त्या आठवणी राहिल्या पाहिजेत. मग ते मग तो स्किप केला सैनिक स्कूलसाठीचा विचार. आणि दुसरी गोष्ट इंग्लिश मिडियमचा विचार ह्यासाठी स्किप केला की दादाचा आणि म्हणजे माझ्या दादाचा, म्हणजे माझा सुमित आमचा, त्याचं आणि माझं असं बोलणं झालं तर त्याचं मला बोलणं खूप पटलं. म्हणजे मनाला तर तेच होत होतं की मराठीच घालायचं, बट मला असं वाटतं की मला ए टी एम नाही तयार करायचं माझ्या मुलाचं, तो जीवन जगायला शिकला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत होतं. मग दादा म्हणाला ताई बरोबरच आहे. आणि बाहेरच्या देशातली मुलं इंग्लिश शिकवायच्या भानगडीत पडत नाहीत. म्हणजे जर्मनी किंवा आपण जे बघा जर्मन लँग्वेज शिकतोय आपण वगैरे, त्या बाकीच्या ज्या भाषा शिकायचं आपण अजून शिकवतो, म्हणजे किती आपण त्या भारतीय मेंदूंना त्रास देतो बघा ना, भारतीय मुलांच्या मेंदूंना, की इंग्लिश मिडियमला घालायचं, मराठी त्याला घरात येते, आपल्या राष्ट्रीय भाषा हिंदी आहे ती येते, शिवाय तुम्ही एक्स्ट्रा त्याला जर्मन लँग्वेजचाही क्लास लावता. तसं बाहेरच्या देशामध्ये आता मी इतका वेळ तुमच्याशी बोलते, मराठीमध्ये बोलते, मी मराठी आहे, तुम्ही मराठी आहे, सो मला जे पोहोचवायचे ते तुमच्यापर्यंत पोहोचते इझिली, कारण आपण मराठी आहोत. म्हणजे जी लँग्वेजमध्ये आपल्याकडे शब्दभांडार जास्त आहे, ॲज ॲज लाईक that की ज्या दादाने मला हेच पटवलं, म्हणजे मला सांगितलं, मला बघ त्यात बाहेरच्या देशामध्ये कन्सेप्ट जर्मन लँग्वेजमध्येच त्यांच्या इथे एज्युकेशन आहे. जी कन्सेप्ट एखाद्या गोष्टीची कन्सेप्ट आपल्याच लँग्वेजमध्ये जी जितके व्यवस्थित लक्षात येते. आता उदाहरणार्थ अन्नपचन, डायजेस्टिव्ह सिस्टीम, तुम्ही एक उदाहरण घ्या, अन्नपचन करणारी संस्था डायजेस्टिव्ह सिस्टीम, तर तिचं कार्य कसं कसं चालतं. मग लहान आतडं म्हणजे काय, स्मॉल इंटेस्टाईन, बिग इंटेस्टाईन. आता ह्या सगळ्या गोष्टी बरं का बाळांनो, तुम्ही ऐका, थोडंसं बोर होईल पण तुम्हाला गोष्ट सांगणार आहे मी, हेही महत्त्वाचं आहे. Small intestine, big intest large intestine असं. मग ते डायजेस्टिव्ह सिस्टीम कशी असते, हे काय आहे, टंग कशाला, जिभेला टंग म्हणतात सायच्या भाषेमध्ये, टंग कुठं आहे, बट टंग टीथ टीथनी आपण अन्न बारीक करतो, चावतो अन्न, बरोबर ना, मग ते गिळलं जातं, मग ह्याला काय म्हणतात, ते जातं कुठं, आपलं सगळं ॲनाटॉमी फिजिओलॉजी ती सगळं त्याचं नॉलेज पाहिजे. मग हे सगळं ज्ञान जेवढं मराठीत तुम्ही कन्सेप्ट क्लिअर कराल ना, ते मुलांच्या पटकन लक्षात येतं. मी तर जेवणासाठी सोपं सांगते. आता पिल्लांना मला सांगा, तुम्ही जेवण कोण कोण करतं, कोणा कोणाला आवडत नाही जेवायला? मला तर अजिबात नाही आवडायचं, छोटी होती तेव्हा मी अजिबात नाही, म्हणून बघा असे लवकर केस पिकतात. तुम्हाला तुमचं तुम्हाला पण आवडेल ना केस लवकर पिकलेले, असं जाड होतं बघा मी किती जाड आहे. हम्म.
असं जाड होतं. परत कॅल्शियम कमी, दात किडतात. असं लोक आपण जेवलो नाही ना की म्हणजे पेट्रोल नसेल तर गाडी चालते का? नाही चालत आहे. तसंच चांगलं पेट्रोल घातलं तर गाडी चांगली चालेल की नाही. तुम्ही वरचा खाऊ खायचा नाही का? बिनधास्त खायचा, पण कधी? पोटभर जेवण केल्यावर. आता टास्क सांगते. एक तर पालक दिनाबद्दल सुरुवातीला आधी सगळं पालकांचंच झालं. एक सांगते तुम्हाला बाळांनो, आणि ही टीप लक्षात ठेवा. आपले दात का किडतात? चॉकलेट खाल्ल्यामुळे दात किडतात का? मग बिना चॉकलेट खाणाऱ्यांचे पण दात किडतात. कॅल्शियमची कमतरता असली की दात किडतात. मग पेस्टने दात घासले की दात स्वच्छ होतात का? मग जर पेस्ट घासून सुद्धा दात किडलेले आहेतच की, रोज दोन दात घासतोच ना आपण. तर तुम्हाला पुस्तकात सुद्धा ते ज्ञान आहे. मराठी बस ते वाचा. तुम्हाला नसेल तर इंग्लिश मिडियमच्या लोकांनी इंग्लिश मिडियमला जरी मुलं घातली तर मी अगेन्स्टच आहे त्याच्या. एक तर ते सगळे पैसे त्याच्या नावावर टाका दर महिन्याला. काय इंग्लिश इंग्लिश शिकवायचं ते बाहेर क्लास लावा, किंवा इंग्लिश मिडियमलाच शिकवायचं असेल तर घरी त्याला मराठी शिकवा ॲटलिस्ट. कारण आमच्या नातेवाईकामध्ये एक मुलगा आहे, लांब कशाला, अगदी जवळचाच येतो. तर त्याला शिवाजी महाराजांचं एवढं प्रेम, म्हणजे तो लहानपण एकुलता एक बहिणींच्या नंतर त्याला एवढे शिवाजी महाराज सगळ्यांनाच आवडतात. त्याला एवढे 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 त्यांचं शिवाजी महाराजांबद्दलचं प्रेम की त्यानं म्हणजे त्याच्या मुलीचंही नाव असं शिव शिव शिवाजी महाराजांच्यावरूनच ठेवलंय असं. इतकं त्याला की ते बायकोला पण त्याने छावा वाचायला दिले होते. म्हणजे इतकं पण त्याला एकच दुःख की मराठी त्याला सुरुवातीला, आता तर शिकला मराठी चांगला, पण सुरुवातीला तो म्हणाला मला कशाला इंग्लिश मिडियमला घातलं, मला खूप वाचायचं होतं. असं तुमच्या पुढे जाऊन मुलांनी म्हणायला नको. म्हणून तुम्ही तुमची हौस म्हणून घाला इंग्लिश मिडियमला. खूप पैसे असतील तर घालवा, काय अडचण नाही, मला काय अडचण नाहीये. तुमचं प्रत्येकाचं तुमच्या मुलांचं काय करायचंय तुम्ही ठरवा. बट कन्सेप्ट क्लिअर होत नाहीत. This is the म्हणजे मेजर आहे. एक पालक असे भेटले, त्यांच्या बाळाशी, म्हणजे ते हिंदी भाषिक आहेत, तर त्यांच्या बाळाशी कोण घरात सुद्धा इंग्लिशच बोलतात, त्याला बाकीच्या लँग्वेजेसच माहीत नाही. आणि आमच्या ऑफिस एक थोडे दिवस मी एखाद्या जॉबमध्ये करत होते, त्याच्या समोरच त्यांचा फ्लॅट होता, म्हणजे व्यवस्थित आहेत, वेल सेटल्ड बिझनेसमन. ते पिल्लू ते बाळ यायचं दुपारी, दार ऑफिस उघडं दिसले की आत यायचं, आम्हाला टाइमपास. मग ते यायचं वगैरे बोलायचो आम्ही. मग मला जेवढं जमेल तेवढं इंग्लिश मला बऱ्यापैकी कम्युनिकेशनला लेवलला आहे, तेवढं माझं इंग्लिश पण इनफ आहे. म्हणजे जेवढं मला येतं तेवढ्यात मी जगू शकते, इथपर्यंत येतं. मग त्याच्याशी बोलायचे वगैरे. मग मला प्रश्न पडायचा, तो रडायला वगैरे लागला तर मी म्हणायचे तो रडायला त्याला शब्द काय, म्हणजे रडताना लहान मुलं व्यक्त होतात की नाही, तर त्याला शब्द काय असतील ना, तो इंग्लिशमध्ये कसं रडत असेल की त्याला ते डिक्शनरी कमी पडत असेल ना. प्रत्येक गोष्टीला मराठीवर प्रभुत्व आहे, इंग्लिशवर प्रभुत्व आहे, कुठल्याही जगातल्या भाषेवर प्रभुत्व आहे. प्रभुत्व म्हणजे काय, तर त्या स्पेसिफिक भाषेमध्ये तुमची असणारी डिक्शनरीचा साठा. तुमची डिक्शनरी जेवढी मोठी तेवढं तुमचं भाषेवर प्रभुत्व जास्त. This is the fact.
तर दात का किडतात हे सांगते. तर बघा, ह्या विषयावरून दात का किडतात ह्या मुलांकडे जाऊया आपण. तुम्ही खाऊ खाता, दात काय किडतात? दात चॉकलेट खाऊन नाहीत किडत, गैरसमज आहे तुमचा. खावा चॉकलेट. बघा आता, फक्त कुठल्याही गोष्टीला लिमिट ठेवा. चला, लहान पोरांना काहीतरी म्हणतील बाबा, कोणतरी सांगते आई बाबा ऐका, मम्मी पप्पा ऐका, दात चॉकलेट खाऊ शकता. हा, एखा चॉकलेट लहान मुलांसाठीच आहे का आपल्यासाठी? मी तर खूप खाते, माझे काही दात किडलेत पण पण मला हे लहानपणी दात माझे नव्हते किडले. सातव्या आठवीत असताना पेरू खाल्ला, पेरूची बी अडकली दातात आणि ती तीन चार दिवसानंतर ती निघाली, ती कुजून निघाली. अन्नकण असंच हे लक्षात घ्या की मी अगदी अक्रोड फोडायचे दाताने आणि त्यानंतर मला डेंटिस्ट चालत नाही, पेनकिलर शरीराला चालत नाही, तो विषय वेगळा. पण दात काय किडतात? दात तुम्ही काही खाता ह्याच्यावर ते किती किडतात ह्याच्यापेक्षा तुमचे दात आपल्या दातामध्ये अन्नकण अडकले जातात आणि ते अन्नकण बघा आता माझ्या दातात कशी पेरूची बी अडकली ना, आणि ते काही केलं निघतच नव्हती. पिन्न काढली, सगळं सगळे नियम मोडून सगळं काढलं, तर निघालीच नाही. तीन दिवसांनी ती कुजली आणि ती कुजून मग निघून गेली. आणि ते निघताना त्या दाढेला जी कीड लागली ती त्यानंतर तिनं ओळीनं सगळ्या दाढा किडवल्या माझ्या, एका बाजूच्या सगळ्या दाढा गेल्या. मग ते दात काय किडतात? अन्नकण त्याच्यात अडकून राहिले, ते निघाले नाही की किडतात. मग काहीही खाल्लं, एकच नियम लक्षात ठेवायचा, काहीही खाल्लं खुळखुळ करायचं. खुळखुळ म्हणजे काय की चूळ भरण्यासाठी जी आधीची प्रोसेस असते ना, तोंडात पाणी घ्यायचं असं करतो ना आपण, तसं करायचं. दातात काय चिकटून द्यायचं नाही, थुकून द्या, नाही तर पाणी प्या. काय लहान मुलांना नाही काय खाणार, पण ते दातात कण अडकून देऊ नका. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या ब्रश करण्याचा जो आपला आग्रह आहे ना, तर तो आग्रह I agree, but काही खाल रात्री झोपायच्या आधी जो ब्रश होतो तो जास्त महत्वाचा मला आवडतो. आणि कमीत कमी दोन मिनिट तरी ब्रश करू देत, कमीत कमी दोन मिनिट तरी ब्रश करा बाळांनो. आता हा जो ब्रश आहे, एक मिनिट, हा ब्रश आहे समजा, हे बोट आहे, तर ब्रश कसा करायचा? तर ब्रश असा गोलाकार फिरवायचा. असा ब्रश केला, असा ब्रश केला किंवा तो ब्रश चावून काही अर्थ नसतोय. ब्रश गोलाकार फिरवायचा, गोलाकार म्हणजे हिरड्यांना त्रास होत नाही त्याचा. पूर्ण आतून ब्रश, बाकीचे आपण माहिती आहे आपण कसं जात असतो, पण ब्रश गोलाकार फिरवा पुढच्या दातांच्या वर सुद्धा. आणि ब्रश केल्यानंतर हिरड्या व्यवस्थित चोळा, चूळ भरायचं नाही, हिरड्या बोटांनी चोळा. एखादा काय क्लॉटिंग असेल, छोटंसं थोडंसं रक्त साकळलेलं असेल तर ते निघून जातं. खुळखुळ करायचं. काही खाल्लं की ते समजा पॉसिबल नाही आहे की ते तुम्हाला चूळ भरायलाची सोय नाही, तर काही खाल्लं की करा आणि पाणी प्या, ते काही अडचण नाही, अन्न खाल्लेलंच अन्न आहे ना ते, तर ते पाणी प्या. ठीक आहे. पण दातात काय अडकून देऊ नका. मग तुम्ही चॉकलेट जरी खाल्लं तरी मॅक्झिमम चॉकलेट चोखून खा, चावून खाण्याच्या जास्त भानगडीत पडू नका. म्हणजे दातात काय अडकून द्यायचं नाही, जिभेनं गुळवलं आणि पोटात घालवलं. फक्त कोणत्याही गोष्टीला लिमिट सगळे, म्हणजे दिवसातून एखादी कॅडबरी खाल्ली तर चॉकलेट अजिबात नाही खायचं. एक दोन चॉकलेट ठीक आहेत एखादं म्हणजे, आणि आठवड्यातून एक दिवस तरी अजिबात काहीच गोड न खायचा टाळायचा. जर तुम्हाला चॉकलेट खायचे तर अजिबात काहीच गोड नाही खायचं. ठीक आहे. तर आज गोष्ट सांगताना तुम्हाला गोष्ट सांगते. अं, शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला तुरी दिल्या. आता ह्या तुरीचा किस्सा सांगते. पिल्लांना तुम्ही ऐकताय ना ऑनलाईन? पाच सहा जण दिसत आहेत आज ऑनलाईन. तर शिवाजी महाराजांनी तुरी दिल्या औरंगजेबाला. आता तुरी देणे म्हणजे काय, हा एक वाक्यप्रचार आहे. वाक्यप्रचार आहे म्हणजे शब्दांच्या समूहाला आपण काय म्हणतो, वाक्यप्रचार, हो की नाही. तर काल एक मला रील मिळाली, तर तुरी देणे, शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला तुरी दिल्या म्हणजे काय, तर इतके भारी ते उत्तर देत होती मुलं की महाराष्ट्रात तुरी खूप झाल्या होत्या. औरंगजेबाने, कोण म्हणे शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला तुरी दिल्या, कोण म्हणे औरंगजेबाने शिवाजी महाराजांना तुरी दिल्या. तर औरंगजेबाला वरण खूप आवडत होतं म्हणून शिवाजी महाराजांनी त्याला तूर दिली. किंवा महाराष्ट्रात अजून उत्तर सांगते तुम्हाला प्रकार की महाराष्ट्रामध्ये तूर खूप पिकली होती म्हणून तिकडे विकायला नेली दिल्लीला त्यांनी, शिवाजी महाराजांनी त्याला तुरी दिल्या. तर तर तीच गोष्ट सांगते सगळ्यांना, पालकांना माहिती आहे, मुलांना सांगते. तुरी देणे म्हणजे एखाद्याला चकमा देणे, म्हणजे विश्वास त्याचा जिंकायचा आणि त्याला फसवायचं आणि तिथून पळून जायचं किंवा तिथून आपण गायब व्हायचं. तुरी देणे, फसवायचं त्याला, हातोहात फसवायचं, त्याला कळत नाही, त्याला काय म्हणतात, त्याला बरोबर तुरी दिल्या. तर तुरी देण्याचा वाक्य वाक्यप्रचार मिळाला. वाक्यप्रचाराचा अर्थ काय सांगाल तुम्ही? तुरी देण्याचा अर्थ म्हणजे वाक्यात उपयोग कसा करून सांगणार? तर वाक्यात उपयोग असा सांगणार आपण की अ आमच्या वर्गातल्या मॉनिटरला आमच्या वर्गातल्या मॉनिटरला आम्ही व आम्ही सगळ्यांनी मिळून खेळा खेळ खेळण्याच्या खेळ खेळताना तुरी दिल्या, म्हणजे आम्ही त्याला फसवला, आम्ही त्याला खेळून नाही दिलं, असं असं वाक्यप्रचारात तुम्ही अर्थ घेऊ शकता. आणि शिवाजी महाराज जेव्हा आपल्या म इथून औरंगजेबाकडे गेले, औरंगजेबाचा वाढदिवस होता, माहिती ना सगळ्यांना, चौथीच्या पुस्तकात मराठीत असायचं, आम्हाला होतं. औरंगजेबाचा मोठा वाढदिवस होता, शिवाजी महाराजांना बोलवलं, पाठवलं. मग शिवाजी महाराज गेले अ भेटायला, बरोबर. तर भेटायला गेले.
आणि तर महाराजांना तिथं आपल्या अपमानजनक वागणूक दिली. म्हणजे त्यांना पाठीमागं उभं केलं लाईनमध्ये सुद्धा. स्वागतासाठी पण काही योग्य लोक नव्हती आली. पुढं काही खास नाही, म्हणजे एक राजाला जी वागणूक हवी तसं काहीच मिळालं नाही. मग तिथं भर दरबारात रा शिवाजी महाराज होते ते. भर दरबारात त्यांनी तिथं चिडले महाराज. म्हटले हा कसला अपमान आहे म्हटले. मी पण राजा आहे. माझा असला अपमान करून काय मिळवलं तुम्हाला? मला इथे थांबायचंच नाहीये. गेले निघून त्यांच्या शामियान्यात. शिवाजी महाराज तिथे निघून गेले की औरंगजेबाने काय केलं, त्यांचा पूर्ण वेढा ज्या शामियानात होते ना तिथेच त्यांना अटक करून टाकलं. अटक केलं म्हणजे तिथेच नजर कैदेत ठेवलं. नजर कैदेत ठेवलं म्हणजे सगळीकडे बाजूला गोल गोल सैनिक फिरायला. म्हणजे एवढं एक छोट शामियाना काय किती मोठा असणार आहे, पण त्याच्या भोवती एवढं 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 सैनिक लावलं की त्या सैनिकांना अ सैनिकांना तिथून म्हणजे शिवाजी म्हणजे तिथून एक माणूस काय मांजर सुद्धा जाऊ शकणार नाही इथपर्यंत ते इतके कडक सगळे सैनिक वगैरे लावले. आणि मग काय करायचं काय करायचं, छोटे शंभू शंभूराजे संभाजीराजे पण सोबत होते लहान असतानाचे. मग आता काय करायचं, आणखी दोन तीन जण त्यांच्या सोबत होते. मग काय करायचं काय करायचं, खूप विचार केला खूप विचार केला शिवाजी महाराजांनी. आणि मग शिवाजी महाराजांनी आता खूप पर्यायच नाही, म्हणजे निघूच शकत नाही असं जेव्हा त्यांच्या लक्षात आलं, मग महाराजांनी नामस्मरणात राहिलं. नामस्मरण शिवाजी महाराजांना आत अंतर्यामी अंतरीतून जो आपल्याला मनात उत्तर, जेव्हा तुम्हाला असं वाटतं की मला आता समस्या उत्तर मिळत नाही, तेव्हा शांत राहायचं आणि अंतरी मनात विचार करायचा कधी पण लक्षात ठेवायचं. शिवाजी महाराजांना आतूनच उत्तर आलं. आपल्या इथं काहीतरी शक्ती असते, ते आपल्याला उत्तर देत असते. आणि लक्षात ठेवायचं की दोन उत्तर येतात, एक चुकीचं उत्तर येतं, एक बरोबर येतं उत्तर येतं. मग ज्या उत्तरानं सगळ्यांचं चांगलं होणार आहे ते उत्तर आपण ऐकायचं असतं. ज्या उत्तरांना नुकसान होईल कोणाचं ते उत्तर नाही ऐकायचं. शिवाजी महाराजांनाही उत्तर आलं, आयडिया आली. मग शिवाजी महाराजांनी आजारी पडायचं नाटक केलं आणि आजारी पडायचं नाटक केलं. खोकतायत तापतायत खोकतायत तापतायत खोकतायत तापतायत. मग एवढे की मग कोण आलं बघाय, ते सगळे सैनिक वगैरे त्यांच्यावर लक्ष ठेवणार त्यांना लोक लक्ष मिळायला लागले ना. मग शिवाजी महाराज टेन्शन घेऊन आजारी, टेन्शन नाही, घाबरले, घाबरून आजारी पडला शिवाजी, आता काय शिवाजी जगायचा नाही असं सगळ्यांना असं वाटलं. तिथं त्यांनी भासवलं फसवलं त्या औरंगजेबाच्या सगळ्या सैनिकांना आणि झालं, गेले. अ मग असं करता करता मग नंतर काय पाठवले, त्याला एक ले पत्र पाठवलं. पत्र पाठवलं, विनंती केली की दे म्हणजे म्हणतो ना जिथं पैसे काम करत नाहीत तिथे आशीर्वाद काम करतात. म्हणून मग पेठारे भरून मला मिठाई वाटतो, दान धर्म करतो, तर त्याची परवानगी द्यावी. मग औरंगजेबाला वाटलं की ठीक आहे, त्याने आपली दिली परवानगी, दिली परवानगी मिळवून दिली दिली त्यांना. मग असं करता करता त्या पेटाऱ्यातून हळूच पेटाऱ्यात बसून अंदाज घेतला आणि त्यात बसतंय का, पेटाऱ्याचे आकार वाढवले आणि मग बसवून शिवाजी महाराज. सगळं प्लॅनिंग बघा कसं असेल, तेव्हा काय फोन नव्हते, काहीही नव्हतं. पण प्लॅनिंग कसं, कुठं बखारीचे धुराडे धुराडे आहे तिथपर्यंत, कुठे घोडे कुठं तयार राहिले पाहिजेत, कसं बाबा कसं पळून यायचं, कुठं संभाजी महाराजांना ठेवायचं, संभाजी महाराजांना का तिथं ठेवायचं, संभाजी महाराजांसोबत जर प्रवास केला तर आपण पळून गेलो की पुढं काय होईल, की ह्याचे सैनिक असं शोधताना कसं शोधणार, जरी वेश वेगळा गेला तरी एक माणूस आणि एक मुलगा असं कोण छोटा मुलगा सोबत असेल की प्रत्येकाला पकडणार. मग तिथंच ती मग संभाजी महाराजांना वाचवणं, त्यांचा जीव जास्त वाचवणं जास्त गरजेचं होतं. मग त्यांनी काय केलं, येताना सुरतमध्ये संभाजीराजांना एका ब्राह्मणाच्या घरी ठेवलं, बरोबर. आणि मग एकटेच पुढं आले. मग ते हे सगळं प्लॅनिंग शिवाजी महाराजांनी केलं. म्हणजे तो माणूस महाराज, त्यांना देव, त्यांचं मंदिर उगीच नाही झालेलं. राजा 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 हजार होतील, झाले भरपूर, पण शिवाजी महाराजांसारखा राजा होणे नाही. नुसतं प्लॅनिंग, ही आध्यात्मिक बैठक लागते या गोष्टींसाठी. तर जन्मालाच आले होते ते प्रश्नाचं उत्तर शोधायला. धर्मरक्षण करणं येड्या गाबळ्याचे काम नाही. इथं जातीतनच भांडण करून मत हजार, दोन हजार, वीस हजार, पन्नास हजार, एक लाख तर मत नाही मला वाटत कोणाला पडत असेल. मला काय त्या राजकारणातलं कळत नाही. तर तेवढ्या मतांसाठी जातीमध्ये भांडणं करता. ह्या एकट्या वाघानं किती किती वर्ष झाली, किती वर्ष होतील तरी स्वतःच नाव राहील. हे काय जाणून बुजून केलं का? जन्मच तो होता, तो विचाराचा जन्म होता, विचाराचंच जगणं झालं. आणि तेव्हा या सगळ्या आयडिया येतात. मग तेव्हा त्याला काय म्हणतात ते, त्याला तुरी. मग औरंगजेबाला न काय करता त्याला तिथून पळून, म्हणजे पळून आले किंवा निघून आले, त्याला फसवलं. ह्या सगळ्या शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या हातात काय दिल्या, तुरी दिल्या. अजून एकदा जेव्हा किल्ल्याला वेढा लागला होता, त्याचं पण तुम्हाला माहिती आहे ना गोष्ट, तेव्हा पण पालखीमध्ये म्हणजे शिवाजी महाराजांसाठी मरणारे तसे मावळे होते, त्यांच्यासारखा दिसणार. ते एक गोष्ट नंतर सांगूया आपण, आता दादाला फोन लागणार आहे ना, सो थांबूया आपण इथे. ठीक आहे, आवडलं का तुम्हाला? आणि एफ बीला, फेसबुक पे पेजला फॉलो करा. बऱ्याचशाच सवलती येत राहणार आहेत, बऱ्याचशा स्कीम्स येत राहणार आहेत. हळूहळू एक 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 मी अप करते, जसं जसं वेळ मिळेल तसं तसं आता मी फोकस करते. कारण मला इन्कमचा सोर्स कुठला तरी एक झाला की मला इकडे मग जॉब मला नाही, जॉबमध्ये काहीतरी मला फेरफार करता येईल. कारण मलाही सगळंच सोडायचं एकदम पॉसिबल नाही आहे, रिस्पॉन्सिबिलिटीज असतात आपल्याला. सो चाललंय माझं एक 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 जसं श्वास घेत श्वास घेत. त्यामुळं ज्यांना आत्ता पासपोर्ट अर्जंट आहेत, पासपोर्ट करायचे आहेत, त्यांनी नक्कीच ह्याचा फायदा घ्या, ह्या स्कीमचा. एक महिनाभर स्कीम चालेल. दोन हजारामध्ये तुम्हाला पासपोर्ट करून मिळेल, छत्तीस पेजेसचा, थर्टी सिक्स पेजेसचा पासपोर्ट करून मिळेल तुम्हाला. तो तात्काळ नाही मिळत हा, पण त्याला म्हणजे अर्जंटमध्ये नाही, एक दहा पंधरा दिवसानंतरची तुमचा इंटरव्ह्यू वगैरे असतो आणि तात्काळमध्ये त्याला डबल पैसे लागतात, असं काहीतरी होऊन जातं. त्यापेक्षा मग आपलं तुम्हाला तो दोन हजारमध्ये मिळून जाईल. आणि अशी आयुष्य सुंदर आहे या एफ बी ग्रुपला तुम्ही तिथे जॉईन व्हा. ठीक आहे, बाय बाय, काळजी घ्या. पुढच्या रविवारी अकरा वाजता भेटू. बाय.